नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींची लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी दमदार अपडेट या ठिकाणी आले. मुख्यमंत्री साहेबांनी नवीन या ठिकाणी महत्त्वाची घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींसाठी आता ठिकाणी महत्त्वाची खुशखबर या ठिकाणी देण्यात आली आहे. नवीन महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये या ठिकाणी महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. तर हा बदल, हा नवीन निर्णय सर्व बहिणींनी जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आतापर्यंत तुम्ही जर बघितलं तर भरपूर महिलांना ठिकाणी जून महिन्याचा हप्तासुद्धा मिळाला आहे. काही महिलांना अजून जून महिन्याचे पैसे मिळाले नाही आहे. तर ज्या ज्या बहिणींना जून महिन्याचे पैसे मिळाले नसेल त्यांनी लिहून पाठवा की सर मला अजून जून महिन्याचे पैसे मिळाले नाही आहे, जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आहे. तर त्या बहिणींना लवकरात लवकर जून महिन्याचा हप्ता या ठिकाणी पाठवला जाईल. कारण की या ठिकाणी टप्प्याटप्प्याने प्रोसेस सुरू आहे. काल तुम्ही बघितलं तर काल अर्ध्या महिलांना पैसे मिळाले होते, आजसुद्धा ठिकाणी भरपूर महिलांना पैसे मिळणार आहे, उद्याही या ठिकाणी पैसे मिळणार आहे. म्हणून ज्या बहिणींना अजून जून महिन्याचा हप्ता मिळाला नसेल अशा सर्व माता भगिनींनी कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं की सर मला जून महिन्याचे पैसे आलेले नाही आहे. आणि ज्या बहिणींना जून महिन्याचे पैसे आले असतील त्यांनी लिहून पाठवा की सर मला जून महिन्याचे पंधराशे रुपये आलेले, लगेच तुम्हाला ठिकाणी जुलै महिन्याचे पैसे पाठवले जातील. तर ज्या बहिणींना जुलैचे पैसे आले असतील त्यांनी लिहून पाठवा की सर मला जुलैच्या ठिकाणी पैसे आलेले आहे. ठीक आहे, हे झाल्याच्यानंतर आता भरपूर अशा महिला आहे की त्या म्हणतात की सर आम्ही ठिकाणी अपात्र झालो होत का, सर आम्हाला ठिकाणी कसं करणार, सर आमचं ठिकाणी नाव आहे की नाही यादीमध्ये आम्हाला कसं करणार, सर आम्हाला ठिकाणी पैसे मिळणार की नाही मिळणार, सर एवढा उशीर का होत आहे, सर आम्ही ठिकाणी यादीमधून वगळले गेलो का, आम्हाला ठिकाणी अपात्र केलं गेलं का. आता हे कसं चेक करायचं त्याची तुम्हाला थोडक्यात माहिती मी सांगणार आहे की तुमचं नाव तुम्हाला यादीमध्ये कसं चेक करायचं आहे की तुम्ही अपात्र झालात की पात्र आहात. कारण अशा भरपूर महिला की ज्या ठिकाणी अपात्र झाल्या आहेत त्याचं कारण आहे की त्या निकषामध्ये बसत नाही आहे. तर सरकारतर्फे अर्जांची छाननी या ठिकाणी सुरू होती. तुम्हाला मी मागच्या जवळजवळ चार पाच व्हिडिओमध्ये या ठिकाणी माहिती दिली होती की अर्जाच्या ठिकाणी छाननी सुरू आहे आणि त्या प्रकारे छाननी या ठिकाणी सुरू होते. मग आता ह्या छाननी अंती भरपूर अशा महिला की ज्या ठिकाणी अपात्र झालेल्या आहेत. जर का तुम्हालाही वाटत असेल की तुम्ही अपात्र झाला असाल, मग आता याची जी शंका आहे तुमच्या मनामध्ये, ही शंका कशी तुम्ही या ठिकाणी तपासणार किंवा कसं चेक करणार की तुम्ही अपात्र झालात की पात्र आहे, तर त्याची तुम्हाला मी संपूर्ण स्टेप सांगणार आहे. त्या स्टेप फॉलो करा, त्यानुसार तुम्ही चेक करू शकता की तुम्ही या योजनेसाठी अपात्र झालात की पात्र झालात. जर का तुम्ही तुमचं नाव यादीमध्ये असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार आहे, पुढचेही हप्ते मिळतील. जर का तुमचं नाव यादीमध्ये नसणार आहे तर तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळणार नाही आहे. आता यादीमध्ये नाव कसं चेक करायचं त्याची तुम्हाला थोडक्यात माहिती मी सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. दुसरी गोष्ट, जुलै महिन्याच्या हप्त्याबाबत सुद्धा ठिकाणी महत्त्वाची अपडेट आली आहे आणि पन्नास हजार रुपये तुम्हाला ठिकाणी कर्ज मिळणार आहे, त्या संदर्भात सुद्धा महत्त्वाची अपडेट तुम्हाला मी देणार आहे. कारण आतापर्यंत भरपूर महिलांना ठिकाणी पन्नास हजाराचं कर्ज मिळाले, काहींना एक लाखाचं मिळालेलं आहे. जर का तुम्हालाही कर्ज घ्यायचं असेल तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि पटापट कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर मला ठिकाणी पन्नास हजाराचं कर्ज हवं आहे, सर मला ठिकाणी एक लाखाचं कर्ज हवं आहे. जेवढं तुम्हाला कर्ज हवं असेल तेवढं तुम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवायचं आहे. आता संपूर्ण माहिती आपण बघूया, पण त्या अगोदर पटापट सर्व बहिणींनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. ज्या माता भगिनींनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व बहिणींनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेबाबत सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत राहणार आहे. आणि मी तुम्हाला सांगितलेले जी काही तुम्हाला मी माहिती देत असतो ती शंभर टक्के खरी माहिती देत असतो, ऑथेंटिक माहिती देत असतो आणि तीही पुराव्यासहित. म्हणून बहिणींनो, आपला असा एकमेव चॅनल की ज्यावर तुम्हाला ऑथेंटिक माहिती, खरी माहिती दिली जात असते. म्हणून सर्वांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला ताबडतोब लाईक करायचं आहे. आता आपण प्रूफवर जाऊया संपूर्ण माहिती बघण्यासाठी. तर बघा माता भगिनींनो, आपण या ठिकाणी आले प्रूफवरती संपूर्ण माहिती पाहण्यासाठी. आता बघा, जास्त वेळ घेत नाही, डायरेक्ट मेन टॉपिकवर तुम्हाला घेऊन आलो आहे, पुराव्यावरती घेऊन आलो आहे संपूर्ण माहिती समजून सांगण्यासाठी. बघा, महाराष्ट्र सरकारने गेल्या वर्षी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. ही योजना मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू झाली आहे. म्हणजेच काय, तर मध्य प्रदेश सरकारने अगोदर योजना सुरू केली होती, नंतर महाराष्ट्र सरकारने ही योजना सुरू केली. या अंतर्गत दरमहा पात्र ठरणाऱ्या महिलांना पंधराशे रुपयांचा लाभ दिला जातो. म्हणजेच या योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला तुम्हाला ठिकाणी पंधराशे रुपये मिळतात. आतापर्यंत जून महिन्याच्या हप्त्या ठिकाणी व्यवस्थित तुम्हाला मिळाले, म्हणजेच क्लिअर कट जून महिन्यापर्यंत तुम्हाला सर्व हप्ते मिळाले आहे. ज्या ज्या बहिणींना सर्व हप्ते मिळाले असेल त्यांनी लिहून पाठवा की सर मला देखील सर्व हप्ते मिळाले आहे. आणि ज्या बहिणींना सर्व हप्ते मिळाले नसेल त्यांनी लिहून पाठवा की सर मला सर्व हप्ते मिळाले नाही आहे, मला मे महिन्याचा हप्ता मिळाला नाही आहे, मला जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही आहे, त्यांनाही पैसे पाठवले जातील. पुढे बघा, म्हणजेच लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांना दरवर्षी अठरा हजार रुपयांचा लाभ मिळतो आहे. म्हणजेच तुम्ही जर विचार केला तर तुम्हाला प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी किती मिळते, अठरा हजार रुपये तुम्हाला ठिकाणी मिळत आहे. प्रत्येक वर्षी अठरा हजार रुपयाचा तुम्हाला ठिकाणी लाभ दिला जातो सरकारतर्फे. खरं तर या योजनेची घोषणा जून दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आली आणि याचा लाभ जुलै दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी मिळतो आहे. जूनमध्ये घोषणा केली होती आणि जुलैपासून तुम्हाला ठिकाणी पहिला हप्ता सुरू झालेला होता. या अंतर्गत आतापर्यंत एकूण बारा हप्ते देण्यात आले. किती? आतापर्यंत बारा हप्ते दिले. बारावा हप्ता हा जून महिन्याचा होता, लक्षात घ्या. आतापर्यंत तुम्हाला बारा हप्ते मिळाले, जून महिन्याचा हप्ता बारावा हप्ता होता. ठीक आहे. नंतर बघा, जुलै दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस या कालावधीमधील एकूण बारा हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. जर का तुम्हाला बारा हप्ते मिळाले नसतील तर लिहून पाठवा की सर मला अकरा हप्ते मिळाले, सर मला फक्त दहाच हप्ते मिळाले, सर मला आठ हप्ते मिळाले. आणि ज्या ज्या महिन्यांना बारा हप्ते मिळाले क्लिअर कटक त्यांनी पटापट लिहून पाठवा की सर मला ठिकाणी टोटल बारा हप्ते मिळाले आहे, जेणेकरून त्यांना तेरावा हप्ता म्हणजे जुलैचा हप्ता लगेच पाठवला जाईल. पुढे बघा, यातील बारावा हप्ता नुकत्याच काही दिवसांपूर्वी जमा करण्यात आला आहे. बाराव्या हप्त्यासाठी तीस जून दोन हजार पंचवीस रोजी तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतं तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी वितरण्यास या ठिकाणी सरकारकडून मान्यता मिळाली होती. आणि त्यानंतर जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये बाराव्या हप्त्याचे प्रत्यक्षामध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झाली होती. म्हणजेच बाराव्या हप्त्याचे जे पैसे होते ते प्रत्यक्षामध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झाली होती पहिल्या आठवड्यामध्ये. ठीक आहे, अजूनही या ठिकाणी प्रक्रिया चालू आहे, आजही भरपूर महिलांना पैसे मिळणार आहे. पुढे बघा, खरं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला आता एक वर्ष पूर्ण होत आलेलं आहे. मात्र जून महिन्याचा नवा जून महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली असतानाही काही महिलांच्या खात्यामध्ये जून महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. बघा, हा प्रश्न तुम्हाला पडला आहे की अजूनही काही महिलांच्या खात्यामध्ये जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आहे. तर ज्या ज्या बहिणींना जून महिन्याचे पैसे मिळाले नसेल त्यांनी लिहून पाठवा की सर मला जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही आहे, त्यांना लगेच जून महिन्याचे पैसे पाठवले जातील. पुढे बघा, अशी तक्रार आता समोर आली आहे. जसे की आपणास ठाऊकच आहे की सरकारकडून सध्या अपात्र लाभार्थ्यांची छाननी सुरू आहे. बघा, तुम्हाला माहितीच आहे.
की सरकारतर्फे ज्या काही अपात्र महिला आहेत, ज्या निकषामध्ये बसत नाही, अशा महिलांच्या अर्जांच्या ठिकाणी छाननी सुरू आहे. आता बघा, या छाननींती भरपूर महिला ठिकाणी अपात्र केलं जात आहे, तर त्यामुळे तुम्हाला लाभ मिळाला नाही का हेही तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे. कारण की तुम्ही जर चेक केलं तर तुम्हाला कळणार आहे की खरोखर तुम्ही या ठिकाणी अपात्र आहात की या ठिकाणी पात्र आहात. तर बघा बहिणींनो, भरपूर महिलांच्या ठिकाणी छाननी सुरू झाली अर्जाची, त्यामुळे भरपूर महिला ठिकाणी अपात्र केल्या जात आहे. आता तुम्ही अपात्र झाला का हे कसं चेक करायचं त्याची तुम्हाला मी माहिती सांगतो. त्याप्रमाणे जर का तुम्ही चेक केलं तर तुम्हाला कळून जाईल की तुम्ही या ठिकाणी अपात्र झालात की या ठिकाणी पात्र झाला आहे. कारण मी तुम्हाला शंभर टक्के खरी माहिती आणि ऑथेंटिक माहिती देत असतो. भरपूर महिलांना हेच चेक करता येत नाही की ते अपात्र झालात की पात्र आहेत. मग आता त्यांना प्रश्न पडतोय की आम्हाला पैसे आलेले नाही आहे, मग आम्ही काय करायचं? मग त्यांनी काय करायचं, ज्या महिलांना पैसे आले नाही त्यांनी चेक करून घ्यायचं की ते अपात्र झाल्यात की पात्र आहे. जर का तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला ठिकाणी पैसे मिळणार आहे, आणि जर का तुम्हाला पात्र असूनसुद्धा तुम्हाला पैसे मिळत नसेल तर त्याचे दोन कारणं असतात. एक, तुम्ही बँकेत जाऊन तुमचा आधार लिंक या ठिकाणी आधार तुमचा ठिकाणी लिंक नसणार बँक खात्याला, हे एक कारण आहे. दुसरं कारण आहे की तुमचा ठिकाणी के वाय सी झाली नसेल तर के वाय सी चेक करून घ्यायचे. हे तीन गोष्टी जर का तुम्ही केल्या, पहिले अपात्र काही चेक करून घ्या, आधार लिंक चेक करून घ्या, नंतर के वाय सी करून घ्या. हे झाल्याच्यानंतर तुम्हाला पैसे पडतील. आणि जर का नाही आले तर तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवा की सर माझं संपूर्ण क्लिअर आहे तरीसुद्धा पैसे आले नाही, मग आपण या ठिकाणी तुम्हाला पूर्ण मदत करणार आहोत. पुढे बघा, ही योजना गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुरू झाली आणि ह्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये या योजनेचा सर्वच महिलांना लाभ मिळाला होता. काही अपात्र महिलांनी चुकीची कागदपत्रे सादर करून या योजनेचा लाभ उचलला आहे. दरम्यान आता सरकारकडून अशाच अपात्र महिलांना या योजनेमधून वगळले जात आहे. म्हणजेच अशा भरपूर महिला आहेत की ज्यांनी या ठिकाणी या योजनेचा लाभ त्यांना मिळायला नको होता, तरी त्यांनी फॉर्म भरले होते, त्यांना पैसेही मिळाले होते, पण आता ह्या अर्जाची चेक चेकिंग या ठिकाणी सुरू आहे. नुकत्याच काही दिवसांपूर्वी सरकारी कर्मचारी असतानाही या योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांना या योजनेमधून बाहेर काढण्यात आले आहे. म्हणजेच अशा भरपूर महिला होत्या की ज्या सरकारी कर्मचारी होतात, स्वतः गव्हर्नमेंट नोकरीला होतात, तरीसुद्धा त्यांनी या योजनेसाठी फॉर्म भरलेला होता. आणि या योजनेचे निकष आहे की कोणीही सरकारी नोकरीला नको आहे किंवा तुमच्या घरामध्ये कोणीही सरकारी नोकरीला जर असतील तर तुम्हाला पैसे मिळणार नाही, असे निकष आहे. तरीसुद्धा महिलांनी अर्ज केले होते आणि पैसे घेतलेले होते. मग त्या महिलांना त्या ठिकाणी अर्जामधून या योजनेमधून बाद करण्यात आलेलं आहे. पुढे बघा, त्यामुळे लाडक्या बहिणींना जर जून महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर त्यांनी सर्वप्रथम आपले नाव योजनेमध्ये आहे की नाही याच्या ठिकाणी खात्री करायला हवी. आता ही खात्री कशी करायची, कसं चेक करायचं, संपूर्ण माहिती सांगतो, लक्षपूर्वक बघा. दरम्यान आज आपण लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाव आहे की नाही हे महिलांना कसं चेक करता येणार याची माहिती जाणून घेऊयात. तर बघा, कशा प्रकारे चेक करायचे ते आपण बघूया. लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाव आहे की नाही कसं चेक करणार त्याची माहिती बघा. लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे तपासण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम याच्या अधिकृत संकेतस्थळाला ठिकाणी भेट द्यावी लागणार आहे. म्हणजे जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याला तुम्हाला भेट द्यायची आहे. योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट दिल्यानंतर तुम्हाला अंतिम यादी विभागात जाऊन आपल्या नोंदणीकृत मोबाईल नंबर आणि त्या ठिकाणी दिलेला कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे. मग तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर आलेल्या ओ टी पीच्या माध्यमातून लॉग इन प्रक्रिया करायची आहे. तुम्हाला ओ टी पी विचारलं जाईल तर तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. हे झाल्याच्यानंतर अधिकृत वेबसाईटवर ओ टी पी टाकून लॉग इन केल्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे तपासता येणार आहे. यादी दिसेल, त्यामुळे तुमचं नाव तुम्हाला चेक करायचं आहे. जर का या यादीत तुमचं नाव असेल तर तुम्हाला जून महिन्याचाही हप्ता मिळणार आहे. जर का यादीत तुमचं नाव असेल तर तुम्हाला जून महिन्याचाही हप्ता मिळणार आहे आणि ह्या पुढील हप्ते देखील तुम्हाला मिळत राहणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमचं नाव आहे की नाही यादीमध्ये. संपूर्ण माहिती मी समजून सांगितलेली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला संपूर्ण माहिती समजली असेल. आता पुढे बघा, जुलैचा हप्ता कधी मिळणार त्याचीही माहिती बघून घ्या, कारण मी तुम्हाला संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये देत असतो, तीही शंभर टक्के खरी. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, संपूर्ण तुमचे टॉपिक मी या ठिकाणी क्लिअर केलं आहे, संपूर्ण डाऊट तुमच्या ठिकाणी मी क्लिअर केलं आहे. भरपूर महिला विचारत होते, सर मला पैसे आले नाही, सर मला पैसे आले नाही आहे. तर त्याचं दोन कारण आहे की तुमचं नाव यादीमध्ये आहे की नाही हे अगोदर चेक करून घ्या, तुमचं आधार लिंक आहे की नाही हे चेक करून घ्या, के वाय सी आहे झाली की नाही हे चेक करून घ्यायचं आहे. पुढे बघा, आता जुलैचा हप्ता कधी मिळणार? ज्यांना जूनचे पैसे मिळाले त्यांना आता जुलैचे पैसे मिळतील, मग त्यांना जून जुलैचे पैसे कधी मिळतील त्याची माहिती बघा. जून महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना जुलैच्या पहिल्या आठवड्यात मिळाला, यामुळे जुलैचा हप्ता ऑगस्टमध्ये मिळणार की काय असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. दरम्यान मीडिया रिपोर्टमध्ये जुलै महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जुलै महिन्यातच जमा होईल असं म्हटले जात आहे. या महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये या योजनेचे जुलै महिन्याचा लाभ प्रत्यक्षामध्ये लाडक्या बहिणींना मिळू शकतो. तथापि या संदर्भामध्ये अधिकृत माहिती समोर आली नाही आहे. यामुळे जुलै महिन्याचा तेरावा हप्ता तिसऱ्या चौथ्या आठवड्यात मिळणार की पुढील महिन्यात मिळणार हे पाहणं उत्सुकतेचे राहणार आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर या महिन्यामध्येच तुम्हाला जुलैचा हप्ता मिळणार आहे आणि तो पैसे तुम्हाला कधीही मिळू शकतात. त्याचे तुम्हाला मी अपडेट देतच राहणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. रोज जे काही तुम्हाला मी व्हिडिओ टाकत असतो ते तुम्ही बघत चाला, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहिती मिळत असेल. जसं की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी समजून सांगितलं की तुम्ही अपात्र आहात की नाही हे कसं चेक करायचं आहे, यादीमध्ये तुमचं नाव कसं चेक करायचं हे तुम्हाला मी समजून सांगितलेलं आहे, तर चेक करून घ्यायचं आहे. आणि ज्यांचं नाव यादीमध्ये असेल त्यांनी कमेंटमध्ये लिहून फटफट की सर माझं नाव आहे तरी मला पैसे आले नाही आहे, मग त्यांना आपण स्वतः ठिकाणी संपूर्ण मदत करणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.